धुळे शहरातील आणि जिल्ह्यातील विविध क्रीडा प्रकारातील खेळाडू राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय स्पर्धांमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होत असतात. या खेळाडूंना मोफत प्रशिक्षक उपलब्ध करून देण्याची मागणी ठाकरेंच्या युवा सेनेच्या राज्य महासचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्याकडून गेल्या काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्याकडे करण्यात आली होती. काही क्रीडा प्रकारांना खेळाडू उपलब्ध करण्यात आले. खेळाडूंच्या विविध प्रकारांबाबत ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी क्रीडा अधिकारी अविनाश टिळे यांची भेट घेऊन क्रीडा प्रशिक्षकांची रिक्त असलेली पदं लवकरात लवकर भरण्यात यावी अशी मागणी केली.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. धुळ्यातील खेळाडूंना ही कल्पना आहे का, आपल्या धुळे जिल्ह्यातील जे स्टेडियम आहे किंवा जे गरुड मैदान आहे त्याच्या माध्यमातून तुम्हाला अनेक खेळांचे प्रशिक्षण दिले जाते. तर तुम्हाला कल्पना आहे का त्या संदर्भात? 16 खेळ आहेत, ज्या खेळांना नाममात्र पैसे लागतात, तर काही खेळ हे विनामूल्य शिकवले जातात. आणि या संदर्भात आम्ही 15 दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो होतो की खेळांचे प्रशिक्षक जे नसतील ते भरा आणि ताबडतोब धुळ्यातील खेळाडूंना प्रशिक्षक उपलब्ध करून द्या. तर आता बऱ्यापैकी प्रशिक्षक तिथे उपलब्ध आहेत आणि धुळ्यातील प्रत्येक खेळाडू त्या खेळामध्ये स्वतःला डेव्हलप करू शकतो. तर नक्कीच खेळाडूंनी आपल्याला ज्या खेळामध्ये आवड आहे त्या खेळामध्ये करिअर करण्यासाठी आपण क्रीडा कार्यालयाच्या माध्यमातून आपल्यामध्ये खेळाच्या संदर्भात जे जे आपल्याला शिक्षण अवगत करायचं आहे ते सर्व आपल्याला तिथे उपलब्ध होणार आहे. सर्व धुळेकर बंधू भगिनींना, पालकांना नम्र आव्हान आहे, आपल्या पाल्याला एखाद्या खेळामध्ये आवड असेल तर तो खेळ आपण निवडा आणि त्वरित जिल्हा क्रीडा कार्यालय आणि गरुड मैदान येथे संपर्क करा. जोही कोणी चांगला खेळाडू असेल, जो प्रशिक्षक म्हणून सेवा देण्याची ज्याची कोणाची इच्छा असेल, त्या धुळेकर बंधूने देखील, भगिनीने देखील आपण क्रीडा कार्यालयाशी संपर्क साधावा आणि धुळ्यातील खेळाडू चांगल्या पद्धतीने तयार करण्यासाठी आपले योगदान आपण जर सेवा म्हणून देऊ इच्छित असाल तर नक्कीच आपण तिथे संपर्क साधा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी युवा सेनेचे राज्य सहसचिव पंकज गोरे यांनी मागणी केली की क्रीडांगणात परीक्षकांची रिक्त असलेली पदं भरण्यात यावी, जिल्हा क्रीडा स्टेडियम सुधारणा करण्यात यावी, गरुड मैदान क्रीडा स्टेडियमवरील लाल माती जीर्ण झाली असून त्या ठिकाणी भर टाकण्यात यावी आणि इतर विनामूल्य खेळांप्रमाणेच बाकी 5 खेळही विनामूल्य करण्यात यावे अशी मागणी क्रीडा अधिकारी अविनाश टिळे यांच्याकडे करण्यात आली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Nandurbar.